नमस्कार मंडळी, मी नेहा, Neha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठाचे खूप खुसखुशीत असे मोदक बनवणार आहोत. आठ ते दहा दिवस हे मोदक आरामात टिकतात, खूप सुंदर बनवून तयार होतात, खूप झटपट होतात हे मोदक. कळी पण किती सुंदर आलेली, आपण कळी बनवण्याची पद्धत पण खूप सोपी बघितली आहे. तर मंडळी चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सारणसाठी सुकं खोबरं असं किसून घेतलेलं आहे. एक वाटी खोबऱ्याचा किस, त्याचबरोबर अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि चार ते पाच हिरवी वेलची अशी सोलून घेतलेली आहे इथे. आता मिक्सरमध्ये टाकून ही साखर छान अशी बारीक करून घ्यायची आहे. पटकन अशी साखर ही छान बारीक होते. तुम्ही इथं साखरेऐवजी गूळ वापरला तरी चालेल, काहीच हरकत नाही. आता इथे एक बाउल घ्यायचा आहे आणि जे सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण जी पिठी साखर तयार केलेली आहे, वेलची आणि साखर जी दळून घेतलेली ती टाकून घ्यायची आहे. मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे हे मिश्रण छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकतात आपलं इथं सारण तयार आहे. झाकून हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आता मोदकसाठी पीठ भिजून घ्यायचंय. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याचबरोबर अर्धी वाटी बारीक रवा घेतलाय, तीन चमचे इतकं साजूक तूप घेतले, नॉर्मली गरम करून घेतलेले हे, आणि चवीनुसार मीठ घेतले. एक बाउल घेतला इथे, त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं आहे. रवा, रव्यामुळे मोदकाचं जे हे पीठ आहे छान खुसखुशीत होतं, अजिबात वातड होत नाही. त्याचबरोबर मीठ आणि तूप. तूप छान या पिठामध्ये मस्त एकजीव करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे सगळं. तूप छान असं मिक्स करून घेतलेले आहे आणि अशी मूठ तयार होते. याचा अर्थ आपलं मोहन खूप छान असं त्या पिठामध्ये एकजीव झालेलं आहे. आता थोडं थोडं करत दूध टाकून घ्यायचं आहे आणि छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे.
पीठ मस्त झालेले हे. आता मोदक करून घ्यायचे. अशी छोटीशी लाटी घ्यायची ही, थोडं पीठ लावायचं आहे आणि एक सारखी छोटीशी अशी पुरीसारखं लाटून घ्यायचं. त्यानंतर आपण जे सारण बनवलेले आहे ते सारण टाकायचे याच्यामध्ये आणि आता हाताने या पद्धतीने अशा कळ्या करून घ्यायच्या. खूप साधी, सोपी आणि झटपट असा मोदक बनवून तयार होतो आणि खूप सुंदरही दिसतो. बघू शकता न कळ्या करताही किती सुंदर अशा कळ्या होतात. याच पद्धतीने आता आपण सगळे मोदक बनवून घ्यायचे. सगळे मोदक बनवून इथं तयार आहे. बघू शकतात किती सुंदर अशी कळीदार मोदक बनवून तयार आहे. इथे तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर तेल असं छान तापलं गेलेलं आहे. आता मोदक टाकून घ्यायचे याच्यामध्ये. गॅस कमीच ठेवायचा इथे. मंद गॅसवरती जर आपण हे मोदक तळले तर मध्येपर्यंत छान असे तळले जातात, कच्चे राहत नाही. रंग किती सुंदर आलेला आहे. याच पद्धतीने आता आपण सगळे मोदक असे तळून घ्यायचे. सगळे मोदक इथे तळून झालेले आहेत आणि एक सुद्धा मोदक फुटला नाहीये, बघू शकता तुम्ही. ही मोदक बनवण्याची सगळ्यात साधी आणि सोपी पद्धत आहे. खूप झटपट मोदक बनवून तयार होतात आणि अजिबात सुद्धा फुटले जात नाही. बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. तर मंडळी, खूप साधी आणि सोपी पद्धत ही मोदकाची पाहिलेली आपण. खूप झटपट बनवून तयार होतात, खायला पण खूप अफलातून लागतात हे मोदक. तर मंडळी, तुम्हाला या साध्या सोप्या पद्धतीने मोदक कसे वाटले नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.